आजचं जग सरळ नाही, ते आहे एक जोडलेलं, सतत बदलणारं जाळं. अनेक वर्ष व्यवस्थापन एका सरळ रेषेसारखं मानलं गेलं. हे केलं तर हे होईल, वरून निर्णय आले, खाली अंमलबजावणी झाली, समस्या आली तर उपाय शोधला आणि गोष्ट संपली. तर आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या संकल्पनेवर, जी कंपन्यांची किंवा संस्थांची रचना, विचार आणि नेतृत्व दोन्ही बदलते किंवा बदलू शकते. गुंतागुंत म्हणजे Complexity आणि जुळवून घेण्याची कला म्हणजे Systems Thinking. म्हणजे आता बघा ना, एखादा लहानसा निर्णय पण त्याचा प्रभाव आता संपूर्ण सिस्टीमवर सुद्धा होतो. जसं एका देशातील पुरवठा खंडित झाला तर दुसऱ्या खंडातल्या विक्रीवर परिणाम होतो. ग्राहकांचा मूड बदलला तर मार्केटिंग, प्रोडक्शन आणि लॉजिस्टिक्स सगळं पुन्हा विचारात घ्यावं लागतं. आजचं दशक म्हणजे सिस्टम्स Intelligence चं दशक आहे. कोविडच्या काळाने आपल्याला शिकवलं की जगाचं नातं फक्त व्यापार किंवा प्रवासापुरतं मर्यादित नाही, ते एक जिवंत परस्परावलंबी जाळ आहे. लॉकडाऊन जागतिक पुरवठा साखळी विस्कटू शकतो आणि एका जहाजाच्या अडथळ्यामुळे, जसं Ever given Suez canal मध्ये केलं, संपूर्ण अर्थव्यवस्था मोठ्या अडचणीला सामोरे जाऊ शकते. ट्रम्पच्या टॅरिफनी पण हेच आपल्याला दुसऱ्या एका रूपात दाखवले. एक देश स्वतःचं रक्षण करण्यासाठी घेतलेला निर्णय इतर देशांच्या उत्पादन खर्चात वाढ, किमतीची अस्थिरता आणि नोकरीतील अनिश्चितता निर्माण करतो. आणि म्हणूनच आज प्रत्येक बोर्डरूममध्ये एक प्रश्न विचारला जातो, आपली योजना किंवा Strategy काय आहे याच्यापेक्षा आपली प्रणाली किंवा सिस्टम दबावात म्हणजे स्ट्रेसमध्ये कशी काम करते, कोणते नोड्स सर्वात जास्त सुरक्षित आहेत, कोणते नोड्स सर्वात जास्त असुरक्षित आहेत, कोणते घटक पुन्हा जोडता येतील, हे प्रश्न विचारले जातात. जे लीडर्स ही Complexity ओळखतात आणि तिच्या फ्लोबरोबर संवाद साधतात, गोष्टी त्यांच्या कंपनीबद्दल पाहतातच, पण देश, वर्ष इत्यादींच्याही पुढे जाऊन पाहतात, ते फक्त टिकत नाहीत तर ते संकटालाच नव्या डिझाईन्समध्ये बदलतात. हेच दोन हजार वीसच्या दशकाचं खऱ्या अर्थाने leadership मॅन्डेट आहे. हेच आहे Systems Thinking, जे आपल्याला सांगतं प्रत्येक गोष्ट एका मोठ्या साखळीचा भाग आहे. तुमच्या कंपनीतील टीम, ग्राहक, तंत्रज्ञान, पुरवठादार, जागतिक घडामोडी सगळं सगळं एकमेकांशी जोडलेले आहेत. एक बदल झाला की त्याचा परिणाम इतरांवरही होतो. म्हणूनच निर्णय घेताना ते वेगळे घेता येत नाहीत, संपूर्ण चित्र पाहावं लागतं. उदाहरण घेऊ, Toyota. त्यांचं लीन प्रोडक्शन सिस्टम टी पी एस हे सिस्टम्स थिंकिंगचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. तिथल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला आपल्या प्रक्रियेतील छोटा बदलही ओळखायची आणि त्याचा संपूर्ण उत्पादन साखळीवर काय परिणाम होईल याची समज किंवा ट्रेनिंग दिलेलं आहे. तसंच Amazon घ्या, तुम्ही एक छोटासा प्रोडक्ट ऑर्डर करता, पण त्यामागे हजारो सूक्ष्म निर्णय घेतले जातात. कोणत्या गोदामात त्याचा स्टॉक आहे, कोणता ट्रक मोकळा आहे, हवामान कसं आहे आणि कोणत्या ग्राहकाची ऑर्डर सोबत पाठवता येईल इत्यादी. ही स्वतः बदलणारी अडॅप्टिव्ह सिस्टीम तिथं काम करते. ती जिवंत आहे, प्रतिसाद देते आणि सतत शिकते. हे आहे Systems Thinking. किंवा Netflix बघा, त्यांच्या रेकमेंडेशन सिस्टममध्ये दररोज लाखो लोकांचे व्ह्युइंग पॅटर्न्स बदलतात. एका देशात चालणारा ट्रेंड दुसऱ्या देशात नाही चालत. मग त्यांच्या अल्गोरिदम्सने सतत शिकलं पाहिजे, कोणता शो कोणत्या वेळेला, कोणत्या डिव्हाइसवर, कुणाला दाखवायचा. ही ही एक कॉम्प्लेक्स अडॅप्टिव्ह सिस्टमच आहे, जी सिस्टम थिंकिंग करून स्वतःची स्वतः दिशा शोधते. आता टेस्ला घ्या. टेस्लाने समजून घेतलं की इलेक्ट्रिक व्हेकल बनवणे म्हणजे फक्त कार बनवणे नव्हे, ते डेटा, बॅटरी, चार्जिंग आणि सॉफ्टवेअरच्या इकोसिस्टमचे नेटवर्क आहे. त्यांनी एका उत्पादनाकडे न पाहता संपूर्ण सिस्टमकडे पाहिलं. त्यामुळेच ते केवळ बदलाला प्रतिसाद देत नाहीत, तर ते बदल प्रत्यक्ष घडवतात. हेच Systems Thinkingचं मूळ आहे. एकाच घटकाचा नाही, तर जोडलेल्या घटकांचा परिणाम समजून घेणं. अर्थात कंपनी बाहेरची इकोसिस्टम आहेच, तशी कंपनी लेवलचीही Complexity आहे. कंपन्यांना अगदी आतल्या आत सुद्धा छोट्या दिसणाऱ्या गोष्टींवर Systems Thinking करावी लागतेच. कंपनी हे कॉम्प्लेक्स सिस्टीम आहे. त्याचे उदाहरण समजून घेऊ. जसं एका टीमचा बोनस वाढवला तर दुसऱ्या टीममध्ये अनुभवलेली असमानता, परसिव्ड इनइक्वॅलिटी वाढू शकते. त्याचा परिणाम टीम कोलॅबरेशनवर, नवनवीन कल्पनांच्या प्रवाहावर आणि अखेर त्या कंपनीच्या संस्कृतीवर म्हणजे कल्चरवर होतो. बोनसचा निर्णय दिसायला आर्थिक असतो, सोपा वाटतो, पण त्याचा परिणाम भावनिक आणि कल्चरवर होतो. अजून एक उदाहरण घेऊ. कंपनीने समजा नवीन टेक्नॉलॉजी आणली, तुम्हाला वाटतं प्रोडक्टिव्हिटी वाढेल, पण प्रत्यक्षात काही लोकांना ती शिकायला वेळ लागला, काहींना त्याची भीती वाटली. मग आपोआप त्याचा प्रतिकार म्हणजे रेझिस्टन्स वाढतो, टीमचं मोराल कमी होतं आणि चेंज मॅनेजमेंट हीच नवी गुंतागुंत बनते. म्हणजे निर्णय तुमचा लॉजिकल असला तरी तो मानवी घटकांशिवाय पूर्ण होत नाही, म्हणजे Complexity आहे. म्हणून ज्या संस्था स्वतःला वेगळ्या आयसोलेटेड सिलोजमध्ये न पाहता एका मोठ्या इकोसिस्टमचा भाग मानतात, त्या सतत इनोव्हेट करतात, शिकतात, जुळवून घेतात आणि परिस्थिती बदलली तरीही मार्ग शोधतात आणि टिकतात. थोडक्यात सांगायचं तर Complexity आणि Systems Thinking आपल्याला शिकवतात, जग हे एकमेकांशी जोडलेल्या धाग्यांचं जाळ आहे. यशस्वी होण्यासाठी आपल्याला फक्त त्या धाग्यांचा मागोवा घ्यायचा नाहीये, तर त्यांचा अर्थ समजून घ्यायचा आहे. जे लीडर्स हे समजतात ते त्या गुंतागुंतीलाच म्हणजेच कॉम्प्लेक्सिटीला आपली स्पर्धात्मक ताकद बनवतात. लक्षात ठेवा, उद्याचे यशस्वी लोक तेच असतील जे जगाच्या जोडलेल्या जाळ्यात दिशा शोधू शकतील आणि त्या जाळ्यातून चपळाईने, समजूतदारपणाने मार्ग काढतील. कसा वाटला हा विषय कमेंट करून नक्की सांगा. अशा आणि कुठल्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडेल तेही सांगा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.